आणि एन ए जाधव सर आमचे माजी प्राचार्य, माझे आयडल, कारण ते माझ्याबद्दल भरपूर लोकांना सांगतात की मोकळ सरांचा अभ्यास फार दांडगा आहे, अतिशय अभ्यासपूर्ण ते भाषण करतात. म्हणून मी यांच्या घरामध्ये सुद्धा दोन डॉक्टर झालेले आहे आणि हे दोन डॉक्टर अतिश्रीमंती होती, सर्व राजकीय क्षेत्रामध्ये नाव लौकिक झालेलं होतं. आम्हाला शिक्षण शिक्षणाची काय गरज आहे असा या मुलाने विचार केला नाही. त्यांनी श्रीमंतीचा विचार केला नाही किंवा कोणत्या दुसऱ्याच्या बाबतीत विचार केला नाही, फक्त शिक्षण घ्यायचं आहे आणि आपल्या स्वतःचं एक नाव कमवायचं आहे. आणि म्हणून त्यांचे दोन्ही मुलं अतिशय चांगल्या पद्धतीनं डॉक्टर झालेले आहे. हे सांगायचा उद्देश एकच आहे, परिस्थिती कशी असू द्या, श्रीमंतीची का गरिबीची. कारण तुम्हाला एक उदाहरण सांगतो, ज्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू अलाहाबाद अलाहाबाद विद्यापीठामध्ये शिकायला होते कॉलेजमध्ये, त्यावेळेस त्यांच्याकडे एक मर्सिडीज गाडी होती. ड्रायव्हर त्यांना कॉलेजच्या गेटवर सोडायचा, पंडित नेहरू कॉलेज कॉलेजचे पिरियड करायचे आणि परत ती गाडीचा ड्रायव्हर ते ती त्याच गेटवर थांबायचा. ज्यावेळेस पंडित नेहरू कॉलेज संपल्यानंतर त्या गाडीत बसून घरी जायचे. पण एक दिवशी असं झालं की जेव्हा पंडित नेहरू मित्रासोबत दुसऱ्या गेटनं बाहेर पडले, त्यांना गाडी दिसली नाही, ती गाडी त्याच गेटवर होती. आणि घरी संतापानं सिटी बसनं गेल्यानंतर वडला वडिलासमोर तै तैफाट करत होते किंवा त्यांना संताप आलेला होता, राग आलेला होता. पप्पांना ते सांगत होते मोतीलाल नेहरूला की तुम्ही आज मला गाडी का नाही, ड्रायव्हर कुठे गेला होता त्याला विचारा, मला सिटी बसने यावं लागलं. त्यावेळेस मोतीलाल नेहरू यांनी आपल्या पियाला सांगितलं, अलाहाबाद विद्यापीठामध्ये किती गेट आहे, किती गेट आहे? ते गेट होते बावीस. बावीस गेटमधून विद्यार्थी बाहेर पडू शकत होते. इतकं मोठं विद्यापीठ त्या ठिकाणी होतं. त्याच रात्री मोतीलाल नेहरूंनी बावीस गाड्या खरेदी करून की आपला मुलगा पंडित नेहरू हा मुलगा कोणत्याही गेटनं बाहेर पडला तर तो घरी गाडीनंच येईल, एवढी श्रीमंती असताना सुद्धा पंडित नेहरू या देशाचे पहिले पंतप्रधान झालेले आहे. श्रीमंतीची आणि संस्कृतीची काय गोष्ट असते, म्हणून श्रीमंतीचे लोक काही गरीब विद्यार्थी म्हणतात की गरीब परिस्थिती आहे, मला शिकता नाही आलं, परंतु तुम्हाला अशी काही उदाहरणं माझ्याकडे आहे.
फोटो घ्या ना, फोटो समोर घ्या ना, फोन नाही घ्या ना, फोटो घ्या ना, समोर घ्या.
तुमच्या भागात या शाळेचे विद्यार्थी आहे, केदारे आर टी ओ झालेला आहे, शेळके अधिकारी झालेला आहे. मग ही शाळा कशी असू द्या, माइंडसेट महत्वाचा आहे, शिक्षक महत्वाचे आहे आणि हे शिक्षक तुम्हाला नशिबानं चांगले मिळालेले आहे. आपल्याच मातीतले शिक्षक आहे, त्यांनी एक जाणीव ठेवून जर तुम्हाला घडवलं घडवलं तर तुम्ही देखील दाखवू शकता की मी या कॉलेज याच शाळेचा विद्यार्थी होतो. आणि म्हणून तुम्हाला कमी समजू नका, स्वतःमध्ये गट्स आहे. सचिन तेंडुलकर जागतिक लेवलचा क्रिकेट प्लेअर जरी असला पण त्याला जर म्हटलं लता मंगेश मंगे मंगेशकर जसं गायन करते तसं गायन करून दाखव, नाही करू शकत. माधुरी दीक्षित जशी डान्स करते तशी डान्स एखादी डॉक्टर महिला नाही करू शकत. आणि म्हणून प्रत्येक विद्यार्थी गुणी आहे, तिच्यामध्ये काहीतरी स्किल आहे, गट्स आहे, त्याचा फक्त विकास तुम्हाला करायचा आहे. आणि म्हणून ऐकून जास्त तुम्ही तयार होऊ शकता, कारण पुस्तकातले धडे आम्ही घरी वाचू शकतो, प्रश्नाचे उत्तर सुद्धा पाठ करू शकतो, पण आमच्या जीवनाचा धडा आम्हाला कोणी सांगत नाही. आणि म्हणून आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, प्रत्येक खेड्यापाड्यातले विद्यार्थ्याचा जर सर्वे झाला तर आज विद्यार्थी अधिकारी होत आहे, मोठमोठे अधिकारी होत आहे. तुम्हाला एक जम्मू काश्मीर स्टेट माहिती आहे? जम्मू काश्मीर या स्टेटमध्ये कुपवाडा नावाचे छोटंसं गाव आहे, कुपवाडा. या कुपवाडा गावाची स्थिती सांगतो आहे. रात्री मध्यरात्र झालेली आहे, दोन वाजलेले आहे, पूर्ण गाव झोपलेलं आहे आणि अचानक अचानक दोन व्यक्ती एका दारावर थाप मारता. घरातून ती व्यक्ती दार उघडते आणि अचानक दोन अतिरेकी त्या घरात घुसता आणि ते त्या व्यक्तीला म्हणता, घरमालकाला म्हणता, आम्हाला थोडा वेळ फक्त लपण्याची जागा दे, तर आमच्या मागे भारतीय जवान लागलेले आहे. काळाकुट्ट बाहेर अंधार आहे, मध्यरात्र झालेली आहे. तो व्यक्ती म्हणतो, अरे तुम्ही अतिरेकी आहे, तुमच्या हातात बंदूक आहे, तुम्हाला, अरे ते ते अतिरेकी म्हणता, पैसा कितीही घे, तुला जेवढा लागेल तेवढा पैसा घे, फक्त थोडा वेळ आम्हाला लपण्यासाठी जागा दे. पण तो व्यक्ती जागा देत नाही. त्यावेळेस ते अतिरेकी म्हणतात, अरे कमीत कमी तू मुसलमान आहे, आम्ही पण मुसलमान आहे, आता तर जागा दे. त्यावेळेस तो व्यक्ती म्हणतो, अरे हे खरं आहे, तुम्ही मुसलमान, मी पण मुसलमान आहे, परंतु मी भारतीय आहे, तुम्ही अतिरेकी मुसलमान आहे. आणि त्याच वेळेस अतिरेक्यांनी त्याच वेळेस अतिरेक्यांनी त्या व्यक्तीला छातीमध्ये गोळ्या मारून तिथे ठार केलेला आहे, रक्ताच्या थरात पडलेला आहे. आणि हे चित्र पाहू.